ज्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागाला आपण ओळखतो, तशी ओळख म्हणजे समाजातील दुर्बल, शोषित, वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना न्याय देण्याचे काम म्हणजे समाज कल्याण विभाग. आपण पालकमंत्री महोदय, मी आपल्याला सांग सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये मागील दोन हजार वीसमध्ये जिल्हा परिषदची बॉडी आमची असताना त्यावेळेस, त्या अगोदर आपण पालकमंत्री होता, त्यावेळेस हँडिकॅप लोकांना, दिव्यांग लोकांना आपण खूप मोठ्या प्रमाणात ट्रायसायकल वाटप केलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की भरपूर जिल्ह्यामध्ये असे दिव्यांग व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे. म्हणून त्यावेळेस समाज कल्याण अधिकारी सुकेशी तेलगोटे ह्या होत्या, त्यांना आम्ही ह्या समस्येबद्दल सांगितलं की आम्हाला जिल्ह्यामध्ये सर्व दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळवून द्यायचे आहे. त्यांनी एक योजना आखली आणि त्या योजनेच्या माध्यमातून दहा हजार दिव्यांगांना त्यांच्या घरपोच U D I D card देण्यात आलं. त्या माध्यमातून आज कितीतरी दिव्यांगांना ग्रामपंचायतमधून, नगरपालिकेमधून, महानगरपालिकेमधून आणि वेगवेगळ्या विभागातून त्यांना लाभ घेण्याच्या घेण्यासाठी ते पात्र ठरले. नाहीतर सर्टिफिकेट नसल्यामुळे त्यांना लाभ देता येत नव्हता. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या बिल्डिंगला दिव्यांगाकरता लिफ्ट बनवण्यात आली. असे वेगवेगळे उपक्रम दिव्यांगाकरता आम्ही त्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये केला. आज जेव्हा मी इथं आलो आणि ई रिक्षा बघितल्या आणि आपल्या संकल्पनेतून, पालकमंत्री महोदय संकल्पनेतून जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांना खनिज विकास निधी माध्यमातून निधी दिला आणि ते बघितल्यावर खरंच आनंद वाटला की दिव्यांगाकरता रोजगाराकरिता आपण जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे. आम्ही अशा निर्णयासोबत आपल्यासोबत नेहमी उभे राहू आणि आपल्याला विनंती करेल की येत्या काळामध्ये आपण यू डी आय डी कार्डचा एक कार्यक्रम पुन्हा लावावा. माझी विनंती राहील आपल्याला. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुकेशी तेलगोडे सारखे अधिकारी आमच्या जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस होते त्यावेळेस दलित वस्ती म्हणजे रोड नाली हाच विषय विषय होता, पण त्याच्या पलीकडे जाऊन एक वेगळे कार्यक्रम आपण केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक विनंती पुन्हा राहील की ज्याप्रमाणे आपण ई रिक्षामध्ये दिव्यांगांना सामावून घेतलं, त्याचप्रमाणे दिव्यांगांच्या घरकुलची आम्ही एक योजना केलेली होती आमच्या शेष फंडातून. माझी विनंती आपल्याला राहील, जेवढे दिव्यांग आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एकदा आपण डी पी डी सीमधून किंवा खनिजमधून त्यांचं एक वेगळं डिझाईन केलेलं आहे आम्ही जिल्हा परिषदनी प्रायोगिक तत्वावर त्यावेळेस आपण पंधरा की वीस लोकांना दिलेले आहे. म्हणून आपल्याला विनंती राहील की पूर्ण दिव्यांगांना एकदा जे घरकुल द्या एवढीच विनंती करतो. आपण हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.